आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन पडत्या ही दीपक आबांच्या गावभेट दौऱ्याला ग्रामस्थांचा तुफान प्रतिसाद वाकीघे येथील असंख्य समस्यांचा आबांनी केला जागेवर निपटारा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यास दिवसेंदिवस प्रतिसाद वाढू लागलाय वाकी घे तालुका सांगोला इथं मुसळधार पावसातही हजारो नागरिकांनी दीपकाबांच्या गावभेट दौऱ्यास उपस्थिती दर्शवत दीपकाबांचे वाकी गावात जंगी स्वागत केले पारंपरिक वाद्यांच्या गजरात वाजत गाजत फुलांची उधळण करून आणि शेकडो महिलांनी औक्षण करून आपल्या लाडक्या नेत्यांचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वाकी घे गावात आबा साळुंखे पाटील यांचे स्वागत केले यावेळी वाकीगे गावातील सरपंच अर्चना शिंदे विकास सेवा सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब शिंदे गणेश कांबळे रफीक शेख डॉक्टर पुण्यवंत निमंगरे तुकाराम गिरडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी दीपक आबा दुपारी तीन ते रात्री आठ वाजेपर्यंत वाकीगावच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यावर होते वाकी गावातील मारुती मंदिर बुद्धविहार शिंदे वस्ती खांडेकर वस्ती माळी दाईंगडे वस्ती निमग्रेवाडी दिवसे पवार या वस्ती परिसरातील शेकडो नागरिकांशी संवाद साधला वाकीघे परिसरातील नागरिकांच्या रस्ते पाणी वीज आरोग्य याविषयी अडचणी जाणून घेतल्या आणि जागेवरूनच संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी संपर्क करून वाकी परिसरातील नागरिकांच्या अडचणी मार्गी लावण्याच्या सूचना केल्या वाकी घेरडे परिसरातील नागरिकांच्या जा अडचणी जागेवरून निपटारा केल्याने या परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर